कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
श्री छत्रपती शिवाजी महाराज तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुढील सभा सुरू करण्यात आली. मेहकर तालुक्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं डॉक्टर मानकर यांच्या मेहकर तालुक्यातील ग्रामीण भागात भेटीगाठी सुरू. इतर मार्गाने सार्वजनिक जीवनात सक्रिय असणारे आणि सोशल मीडियावर आणि सार्वजनिक समस्यांना आपला आवाज आणि भाड जोडणारे माननीय डॉक्टर मानकर मेहकर मतदारसंघातील मेहकर तालुक्यातील एका सुरक्षित जागेवरून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला जात. मराठा समाज, असे समाज, मातंग समाज आणि बंजारा समाज आणि इतर समाज यांच्या पाठीशी उभे राहून योग्य ती कामे मी पूर्ण करीन आणि मेहकर तालुक्यातील जो विकास आराखडा आहे त्याकडे लक्ष देईल. संपूर्ण ग्रामीण भागात भेटीगाठी सुरू असताना काही ठिकाणी मला ग्रामीण भागात योग्य ती कामे झालेली दिसत नाही. त्यामुळे मला विधानसभेची उमेदवारीसाठी मी गावाकडे भेटीगाठी सुरू केलेल्या आहेत आणि अख्खा मोठा जनसागर आणि समुदाय माझ्या पाठीमागे आहे आणि माझ्यावरती जबाबदारी दिली आहे. संपूर्णपणे मी पार पाडली. मेहकर मतदारसंघाचा विकास आणि ग्रामीण भागातील कामे आणि महिला आणि नागरिकांच्या समस्या तसेच नवयुवक यांना रोजगार मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करीन. यावेळी बेलगावमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निवासस्थानी सर्व नागरिक जमले होते आणि आपल्या शैलीतून नागरिक यांना कामाविषयी आराखडा आणि नवयुवक आणि महिला भगिनींना रोजगार मिळवून देण्यासाठी मी तत्पर राहील. तसेच पवन मैंदनकर, लक्ष्मण इंगळे, बिट्टू इंगळे आणि गावातील नागरिक उपस्थित होते. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.